राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. महागाई भत्ता अर्थात DA वाढला. नेमका किती वाढला व मागील फरक मिळेल का, हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सुरुवातीला आपण हा शासन निर्णय बघूया. या ठिकाणी म्हटलं आहे, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024पासून सुधारणा करण्याबाबत. हा GR आहे मित्रांनो आजचा 25 फेब्रुवारी 2025चा. या ठिकाणी म्हटलं आहे, राज्य शासकीय कर्मचारी, इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जुलै 2024पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन रचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 50 टक्क्यावरून 53%, अर्थातच 3% आपला DA वाढलेला आहे मित्रांनो. सदर महागाई भत्ता दिनांक 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावे. म्हणजे मित्रांनो, सर्व कर्मचाऱ्यांचा फेब्रुवारीचा पगार आपला 3% महागाई भत्ता व मागील फरकासह मिळणार आहे. ही आजची सर्वात आनंदाची बातमी. धन्यवाद मित्रांनो.